आज आपण मटार किंवा वाटाणा वर्षभरासाठी कसा साठवून ठेवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता एकदम साध्या सोप्या 3 पद्धती आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. या पद्धतींचा वापर करून हा वाटाणा वर्षभरासाठी व्यवस्थित ठेवता येतो. या वाटाण्यांना कसलाही खराब वास येत नाही किंवा चिकट होत नाहीत. पहा, इथे या वाटाण्यांवर कसलाही बर्फ पण साठत नाही, त्यामुळे भाजीची चवसुद्धा बदलत नाही. तर हा वर्षभरासाठी हे वाटाणे वापरून आपण हव्या त्या रेसिपीज बनवू शकतो. मी इथे 2 किलो वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ते सुरुवातीला अशा चांगल्या निवडून घ्यायच्या आहेत आपल्याला, असे सोलून घ्यायचेत वाटाणे. जे भरीव असे भरलेले वाटाणे आहेत ते वेगळे ठेवायचे आणि कोवळे वाटाणे वेगळे ठेवायचे आहेत. हे वाटाणे थंडीमध्ये 3 महिन्यासाठीच आपल्याला मिळतात. तर हे बघा, इथे मी सगळे सोलून घेतलेले आहेत. कोवळे वाटाणे वेगळे आणि असे भरलेले वाटाणे वेगळे ठेवलेले आहेत. तर आता हे आपण स्टोअर करणार आहोत. तुम्ही कधी पाहिलं आहे का की हे वाटाणे सोलत असताना की हे वाटाणे थोडेसे ओले असतात, तर त्यामुळे यामध्ये कोणतंही मॉइश्चर राहू नये म्हणून हे वाटाणे मी 2 तासासाठी असे सुकवून घेणार आहे. एका कॉटनच्या कापडावर असे बघा पसरून ठेवले आहेत की जेणेकरून ते चांगले सुकतील आणि आपल्या वाटाण्यांमध्ये कसलाही बर्फ होणार नाही. आणि हे वाटाणे व्यवस्थित आपल्याला निवडून घ्यायचे आहेत, यामध्ये कोणताही कोवळा वाटाणा जाऊ द्यायचा नाही. तर इथे बघा, मी सगळे असे कोवळे वाटाणे वेगळे केलेले आहेत. एकही कोवळा वाटाणा गेला तर आपला वाटाणे हे खराब होऊ शकतात. हे कोवळे वाटाणे वेगळे ठेवायचे, ते 2 किंवा 3 दिवसामध्ये आपण वापरून टाकायचे. पोहे किंवा वाटाण्यांची सुकी भाजी करू शकतो. तर आता हे वाटाणे बघा, इथे मी 2 तास चांगले सुकवले आहेत, म्हणजे यामध्ये कोणताही ओलसरपणा राहिलेला नाही. हा वाटाणा वर्षभर साठवून ठेवण्याची पहिली पद्धत आपण पाहू. इथे आपण हे वाटाणे गरम पाण्यामध्ये उकळले नाहीत किंवा कोणतंही प्रिझर्वेटिव्ह यांना लावलेलं नाही. एक जिपलॉक बॅग घेतलेली आहे, ती कुठेही आपल्याला मार्केटमध्ये मिळते. तर या जिपलॉक बॅगमध्ये मी हा वर्षभरासाठी हा वाटाणा असा स्टोअर करून ठेवते. जास्त बॅग ही भरायची नाही, त्यातल्या थोडं कमी ठेवायची, त्याच्यामध्ये थोडीशी जागा ठेवायची आणि ही व्यवस्थित बॅगली हवा आपल्याला बाहेर काढायची आहे. याच्यामध्ये कोणत्याही हवेचा वापर झाला नाही पाहिजे, हवेच्या संपर्कात हा वाटाणा आला नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला जिपलॉक व्यवस्थित बंद करायचा आहे. आणि हे जिपलॉक बंद केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला चेक करायचं आहे की यामध्ये हवा आहे का. बघा, यामध्ये हवा आहे म्हणून मी परत हे जिपलॉक खोलून त्यातली हवा मी बाहेर काढते, म्हणजे यामध्ये आपल्याला कसलीच हवा ठेवायची नाही. आणि बघा, व्यवस्थित परत जिपलॉक व्यवस्थित बंद करत आहे. आणि असं करून आपण वर्षभरासाठी हा वाटाणा स्टोअर करू शकतो आणि जेव्हा हवा तेव्हा आपण भाजी बनवू शकतो किंवा कोणतीही रेसिपीज बनवू शकतो. हा वाटाणा स्टोअर करण्याची दुसरी सोपी पद्धत पाहू. तर असे हवाबंद डबे असतात बघा, तर हा डबा मी इथे घेतलेला आहे. याच्यामध्ये एक टिश्यू मी खाली घालत आहे.
आणि या टिश्यूवर मी जो उरलेला वाटाणा आहे तो घालणार आहे. असे डबे आपण डीप फ्रीझरला ठेवले तर हे वाटाण्यांना मॉइश्चर होऊ नये किंवा जरी बर्फ झाला तरीसुद्धा हे शोषून घेतलं जावं म्हणून हा टिश्यू मी घातला आहे. आणि परत वरती पण आपल्याला एक टिश्यू घालायचा आहे. वाटाणे जेवढे हवे आहेत तेवढे वाटाणे मी या डब्यात घातले आणि वरती एक टिश्यू ठेवलेला आहे. असे वाटाणे वर्षभर छान राहतात, अजिबात त्याच्यामध्ये हवा जात नाही किंवा कोणतंही मॉइश्चर होत नाही किंवा बर्फही कसलाही साठत नाही. तर बघा, असा हवाबंद डबा पॅक करून ठेवायचा आणि डीप फ्रीझरला ठेवून द्यायचा. टिश्यू पेपरमुळे या डब्यामध्ये हा वाटाणा वर्षभरासाठी एकदम छान राहतो. आता वाटाणा वर्षभर साठवून ठेवण्याची एकदम सोपी पद्धत की जी कोणीही सहज वापर करता येईल अशी सोपी पद्धत आपण पाहणार आहोत. इथे मी जे नेहमी आपल्याला भाज्या घालून किंवा किराणा घालून जी पॉलिथिन मिळते ते पॉलिथिनचा वापर करणार आहे. ही बघा, एक पॉलिथिन मी घेतलेली आहे, त्या पॉलिथिनमध्ये हा वाटाणा भरलेला आहे आणि यामधली सुद्धा सगळी हवा आपल्याला बाहेर काढायची आहे. एकदम सगळी हवा बाहेर काढली आणि एकदम पॅक मी असे गाठ मारत आहे आणि व्यवस्थित बंद करत आहे. व्यवस्थित सगळं बंद करून घेतलं आणि इथे बघा सगळं जी पॉलिथिनचा गाठ आहे तिला सगळं पॅक करून घेतलं आणि एक रबर लावत आहे. असा रबर लावून घ्यायचा की जेणेकरून यामध्ये कसलीच हवा जाणार नाही. या पद्धतीचा वापर बरेचसे किराणा स्टोअरवाले लोक करतात आणि हे आपण घरी पॉलिथिन आपल्याला सहज मिळते, त्यामुळे तुम्ही सुद्धा इझिली ही पद्धत वापरू शकता. तर इथे मी एकदम साध्या सोप्या 3 पद्धतींनी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, त्यामुळे वर्षभरासाठी वाटाणा आपण स्टोअर करू शकतो. तर बघा, तुम्हाला कोणती पद्धत अधिक आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा कोवळा वाटाणा जो आहे तो मी एका जिपलॉक बॅगमध्ये भरत आहे आणि तो मी 2 दिवसामध्ये संपवणार आहे. तो आपण वर्षभरासाठी साठवून नाही ठेवू शकत कारण तो लगेच खराब होईल. तर इथे बघा, मी जिपलॉक बॅग नंतर अशी वेगळी ठेवणार आहे की जेणेकरून मला ती उद्या किंवा परवा असं वापरता येईल. इथे मी गेल्या वर्षी स्टोअर केलेला वाटाणा तुम्हाला दाखवते. पहा, इथे जिपलॉक बॅगमध्ये हा वाटाणा मी गेल्या वर्षी ठेवलेला आहे आणि या वाटाण्यांना वरून थोडा बर्फ झालेला आहे, परंतु आतमध्ये तुम्ही पाहू शकता या वाटाण्यांना अजिबात बर्फ झालेला नाही आणि एकदम वास येत नाही किंवा चिकटसुद्धा झालेला नाही. जेव्हा आपल्याला हा वाटाणा वापरायचा आहे त्यावेळेस जेवढा वापरायचा आहे तेवढा वाटाणा आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा, 10 मिनिटं पाण्यामध्ये ठेवायचा, रूम टेम्परेचरमध्ये आल्यानंतर आपण तो भाजीसाठी वापरू शकतो. आणि उरलेला वाटाणा हवा घालून व्यवस्थित बंद करून आपण डीप फ्रीझरमध्येच ठेवायचा. असा वर्षभरासाठी साठवून ठेवताना हा वाटाणा फ्रीजमध्ये न ठेवता हा आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. पहा इथे बघा, फ्रीझरमध्येच ठेवल्यानंतरच हा वाटाणा आपण वर्षभर व्यवस्थित ठेवू शकतो. वाटाणे छान टिकतात आणि हव्या त्या रेसिपीज आपण बनवू शकतो. तुम्हाला जर या ट्रिक्स आवडल्या असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि varsha's cakes and artsy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.